नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे अहमदपुर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 22 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3501 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3400 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3151 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2468 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3225 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,590 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,632 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5906 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5667 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3600 रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत 4511 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5930 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4585 रुपये, सर्वसाधारण दर आहेत 4503 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदपूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आजचेच अपडेट दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.